जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो तब्बल एक कोटीचा हा पूर्ण फार्म आणि हा सेटअप आहे मित्रांनो. तर हा कसा, तर नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनच्या अंतर्गत. तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये असे बरेच कमी फार्म असतील, म्हणजे आमच्या खानदेशात जवळजवळ असा एकही फार्म नसेल की तो एक कोटीचा सँक्शन झाला असेल. आणि त्यातही पाचशे प्लस पंचवीसचा हा जो स्लॉट आहे मित्रांनो हा खूप कमी सँक्शन झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यातलं एकमेव उदाहरण म्हणजे हा फार्म आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा जो पूर्ण सेटअप आहे एन एल एमच्या अंतर्गत मंजूर झालेला आहे मित्रांनो. एक कोटीची जी N L M scheme आहे त्याच्यावर पन्नास लाखाची सबसिडी असं सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जो अनुदान भेटत असतं मित्रांनो. तर हा पूर्ण जो सेटअप आहे हा एन एल एमच्या अंतर्गत कसा उभारला किंवा एन एल एमची जी प्रोसेस होती भाऊंनी किंवा सरांनी कशी केलेली, तर या पूर्ण फार्मच्या उभारणीमागचा जो पूर्ण संघर्षमय त्यांचा प्रवास होता मित्रांनो आपण तो जाणून घेणार आहोत. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एन एल एम ह्या स्कीमविषयी तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायचीच असेल तर हा व्हिडिओ जरूर बघा मित्रांनो, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
तर भाऊ एन एल एम म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनच्या अंतर्गत हा तुम्ही एवढा शेळीपालनाचा प्रोजेक्ट उभारलेला आहे. तर एन एल एम म्हणजे नेमकं काय आहे भाऊ?
राष्ट्रीय पशुधन मिशन असून ही एक बकरीसाठी स्कीम आहे. बक शेळी, मेंढी, वराह पालन, कोंबडी पालन याच्यात असं चार आणि फोडर म्हणून सायलेज असा या पाच प्रकारांमध्ये एन एल एम म्हणून स्कीम आहे.
बरोबर
आणि एन एल एम अंतर्गत मी पाचशे प्लस पंचवीस बोकडांचा हा जो सेटअप आहे हा मी उभारलेला आहे.
बरं. आता एन एल एम मध्ये जसे पाच लॉट आहेत, शंभर प्लस पाच म्हणजे दोनशे प्लस दहा, तर तुमचा पाचशे प्लस पंचवीस साठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते, म्हणजे काय कोणाला जर कधी अर्ज करायचा असेल त्याच्यासाठी तर त्याला काय काय गोष्टींची गरज आहे?
सर्वात अगोदर कारण ही जी स्कीम आहे ही स्कीम बँक थ्रू असल्यामुळे आपल्याला जो स्वहिस्सा आहे, स्वहिस्सा म्हणजे आपल्याला अर्धा पैसा जमा टाकावा लागतो आणि अर्धा पैसा हा गव्हर्नमेंट देत असतो, म्हणजे सबसिडी स्वरूपात. आता सपोज मी एक कोटीचा माझा हा जो प्रकल्प आहे तर या प्रकल्पामध्ये पन्नास लाख मला सबसिडी मिळालेली आहे आणि पन्नास लाख मी स्वतः भाग भाग भांडवल म्हणून उभारलेला आहे. मग या पन्नास लाखापैकी प्रत्येक शेतकरी हा पन्नास लाख रुपयांनी उभारू शकत, मग त्याला थोडे बँक लोन करावं लागतं.
बरोबर.
त्यासाठी बँकचा अगोदर इन प्रिन्सिपल सँक्शन लेटर घ्यावं लागतं, त्यानुसारच आपण अप्लाय करू शकतो या योजनेमध्ये.
बरं. हा, म्हणजे बँकची सहमती असल्यावरच तुम्ही पुढे प्रोसेस करू
सहमती म्हणजे कसं, आपल्याला जो अर्धा हिस्सा टाकायचा आहे पन्नास लाख रुपये कमवायचे. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे पन्नास लाख रुपये राहणार नाही, कोणी शेतकऱ्याकडे दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, आपण जास्तीत जास्त घरून टाकू शकतो, कमीत कमी लोन करू शकतो.
नाही. बरोबर. हम्म
नाहीतर मग चाळीस लाख रुपये लोन करू शकतो, दहा लाख रुपये आपण घरून टाकू शकतो.
बरोबर.
दहा लाख रुपये स्टेटमेंटमध्ये आपल्या अकाउंटमध्ये दाखवावं लागतात आणि चाळीस लाखाचं आपल्याला बँकचं पत्र पाहिजे. त्यासाठी बँक आपल्याकडनं सर्व डॉक्युमेंट फुलफिल करून घेतं आणि त्यानुसार आपल्याला एक पत्र देत असते इन प्रिन्सिपल सँक्शन. मग ते घेतल्यानंतर आपण अप्लाय करू शकतो.
बरोबर.
तर भाऊ हा जो म्हणजे NLM याला जर मग कोणाला अर्ज करायचा असेल तर म्हणजे सुरुवातीपासून जी शेवटपर्यंतची प्रोसेस, म्हणजे तो म्हणजे जसं सुरुवातीला अर्ज कसा करायचा, नंतर ते लोनचं सँक्शन कसं होणार आहे किंवा बँकची सहमती कशी मिळणार आहे, तर ही संपूर्ण प्रोसेस कशी असते, म्हणजे तो अर्ज तुमचा कशा पद्धतीने तो अर्ज पुढे जातो किंवा तिकडनं कसं सँक्शन मिळतं, तर ही सुरुवातीपासून शेवटपर्यंतची काय प्रोसेस असणार आहे, म्हणजे काय राहते बरं ती?
सर्वात अगोदर आपण मी तुम्हाला सांगितलं माग मगाशी सांगितल्या पद्धतीने अ, अगोदर आपल्याला बँकचं पत्र घ्यावं लागतो, बरोबर.
बरोबर.
त्यानुसार मग अ, आपल्याला जे के वाय सी डॉक्युमेंट असतात, त्यानुसार प्रशिक्षण सर्टिफिकेट असतं, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असतं, जागेचे अ, उतारे असतात.
बरोबर.
हे सर्व घेतल्यानंतर बँकचं महत्त्वाचं पत्र आहे, मॅन्डेट फॉर्म आहे, त्याच्यानंतर स्टेटमेंट आहे सहा महिन्याचं, बॅलन्स सर्टिफिकेट आहे. या गोष्टी घेतल्यानंतर पूर्ण आपण ऑनलाईन अप्लाय करायचं असतं, डी पी आर तयार करायचा असतो.
बरं. डी पी आर म्हणजे?
डी पी आर म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, म्हणजे तुम्ही हा जो एक कोटीच्या मध्ये तुम्ही काय काय करणार आहेत, त्याच्यात बकरीची किंमत किती आहे, फॉडरची किंमत किती आहे, त्याच्यात तुमचं इतर इक्विपमेंट किती आहे, मशिनींची किंमत किती आहे, बकरी तुम्ही कितीला घेणार, कितीला विकणार, याला पूर्ण डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट असतो.
बरोबर. बरोबर.
तो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आपण तयार करायचा असतो. त्यानंतर मग हे सर्व पत्र घेतल्यानंतर मग आपण ऑनलाईन प्रोसेस करावं लागते. ऑनलाईन केल्यानंतर मग ते आपल्याला NLM मध्ये ते सर्व डॉक्युमेंट छाननी होतात, त्यांची स्क्रुटनी होते. ते स्क्रुटनी झाल्यानंतर पूर्ण बरोबर असल्यानंतर मग आपल्याकडं अ, एक लोकल वेटनरी डॉक्टर असतात आणि तालुक्या लेवल सहाय्यक आयुक्त असतात. हे येऊन आपले जिओ टॅगिंग वगैरे करावं लागतं. जिओ टॅगिंग नंतर पूर्ण व्हेरिफिकेशन करतात की आपले जे डॉक्युमेंट होते आणि जागवलेली दाख जागा शेती ही बरोबर आहे किंवा नाही याचं व्हेरिफिकेशन करतात. त्यानंतर मग परत त्यांचा रिपोर्ट हा जिल्हा लेवलला उपायुक्त म्हणून असतात, पशुधन अ, उपायुक्त असतात, त्यांच्याकडे जातात. अ, त्यांच्याकडे गेल्यानंतर मग ते पुन्हा स्क्रुटनी करून पुन्हा मग NLM ऑफिसला पाठवत असतात. मग NLM ऑफिस अ, पुन्हा त्यांचं पूर्ण स्क्रुटनी करून सर्व हे बरोबर आहे किंवा नाही हे पूर्ण तपासलं जातं. त्यानंतर मग बँकेत पाठवले असतात, कारण आपण बँकेत अगोदर इन प्रिन्सिपल सँक्शन लेटर घेतलेलं असतं.
बरोबर.
मग त्यानुसार त्या बँकेत त्यांच्या लॉगिंगला ते आपलं प्रकरण दिसत असतं. मग तेव्हा आपण ते पूर्ण सँक्शन लेटर वगैरे अपलोड करायचं असतात. मग ते अपलोड करून पुन्हा ते NLM ऑफिसला जातं. तेव्हा आणखी परत अ, त्यांच्या मीटिंगमध्ये ठेवलं जातं. त्या मीटिंगमध्ये पुन्हा सँक्शन होऊन परत ते केंद्राकडे जातं. केंद्रात परत एक महिन्यातून एकदा मीटिंग होते, सेस मीटिंग म्हणतो आपण त्यांना. ती मीटिंगमध्ये सँक्शन झाल्यानंतर परत मग आपल्याला अ, जे सँक्शन झालेलं असेल लोन वगैरे सर्व आपण, मग ते सँक्शन केंद्रातून सँक्शन आल्यानंतर मग आपल्याला कळवलं जातं की तुम्ही आता शेडचं बांधकाम चालू करू शकतात. मग त्यानुसार आपल्याला शेडचं म्हणजे लोन घेतलेलं असतं ते आपल्याला पंचवीस टक्के अगोदर डिस्बर्स करावं लागतं. डिस्बर्स केल्यानंतर मग आपल्याला शेडचं काम चालू करायचं असतं.
बरोबर.
उपायुक्त यांची परवानगी घ्यायची असते, मग त्यांची परवानगीने आपल्याला चालू करायचं असतं. मग त्यानुसार मग कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के बांधकाम चालू करायचं. शेडचं बांधकाम झाल्यानंतर मग अ, उपायुक्त साहेब असतात पशुसंवर्धन प्रत्येक जिल्ह्याला, मग ते व्हेरिफिकेशनसाठी येतात की यांचं काम कोणत्या अ, कितीपर्यंत झालेलं आहे किंवा प्रगतीपथावर आहे किंवा नाही, याचं व्हेरिफिकेशन होतं, याचं जिओ टॅगिंग फोटो वगैरे होतात. मग ते परत त्यांचा अहवाल परत पाठवतात. आणि जे डिस्बर्स केलेलं असतं लोन ते फॉर्मॅट एक म्हणून असतो, ते डिस्बर्स त्यांच्या लॉगिंगवरून आपल्याला एक अ, बँके थ्रू भरावा लागतो आणि आयुक्त साहेब येत असतात, त्यांचं व्हेरिफिकेशन ते वरती पाठवत असतात. मग त्यांच्यानंतर आपल्याला पहिली सबसिडी येते.
बरोबर.
पहिली सबसिडी आल्यानंतर मला तर पंधरा दिवसात येऊन गेली होती. काही काहींना दोन महिने लागले, कोणाला एक महिने लागला, म्हणजे ते सीडबीवर आहे वरती. मग त्यानुसार तो पहिला हप्ता मला पंधरा पंचवीस आला होता. पंचवीस नंतर मी पूर्णच शेड त्या पैशांवर बांधलं. त्यानुसार हा पंचवीस लाख पंचवीस लाख म्हणजे मला मी आता पन्नास लाख सबसिडी आणि पन्नास लाख रुपये करून, म्हणजे हा एक कोटीचा प्रोजेक्ट असल्यानंतर पहिला हप्ता मला पंचवीस लाखाचा मिळाला अनुदान.
पंचवीस लाखात. बरोबर बरोबर बरोबर
आणि त्या अनुदानमध्ये मी पूर्ण शेडचं काम केलं होतं. आणि ते शेडचं काम केल्यानंतर मग माझे जे पैसे आहेत त्याच्यातून मी पूर्ण शेळ्या, मशीन वगैरे हे खरेदी केलेले आहेत.
बरोबर
आणि नंतर हे कंप्लीट कंप्लीट झाल्यानंतर मग आता व्हेरिफिकेशन नंतर आणखी परत एकदा व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर दुसरा हप्ता येतो.
बरोबर.
मग त्या दुसऱ्या हप्त्यानंतर आल्यानंतर आपण जे कर्ज लोन घेतलेलं आहे किंवा कसे, मग त्यानुसार आपल्याला मेंटेन करावं लागतं.
हो. तर भाऊ आता जसं म्हणजे ही आता तुम्ही एवढी मोठी प्रोसेस सांगितली तर ती जनरली सर्वसामान्य लोकांना ती करण्याच्या म्हणजे त्यांच्या डोक्याच्या बाहेर आहे. जर कोणाला तुमच्या मदतीची जर आवश्यकता भासलीच, म्हणजे जर कोणाला अप्लाय करायचा असेल तर त्यांना कळत नाही की आपल्याला अप्लाय कसा करायचा आहे किंवा आपल्याला डी पी आर कसा बनवायचा. आता डी पी आर म्हटल्यावर तर त्याच्यात सगळेच डिटेल येते.
ओके,
तर सुरुवात म्हणजे एकदम छोटी ने छोटी गोष्टी त्या इन्क्लूड केलेली असते. तर तो डी पी आर कसा करायचा असेल किंवा त्यांना आपला अप्लाय कसा करायचा, तर या सगळ्या गोष्टींना जर कोणा कोणाला मदत हवी असेल तुमच्याकडनं तर मग तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकता का?
बिलकुल. पशुसंवर्धन विभागामार्फत पण त्यांना चांगली मदत मिळते आणि ज्यांनाही मला संपर्क साधायचा आहे, आणि आता हा प्रोजेक्ट माझ्या हातून गेलेला असल्यामुळे मला चांगला अनुभव आहेच.
बरोबर आहे,
कोणालाही करायचं असेल तर मला संपर्क बिलकुल साधू शकतात, जरूर साधू शकतात.
बरोबर आहे, नक्कीच सर, नक्की.
मी जरूर शेतकऱ्यांना सर्वशी मदत करणार आहे. मी डी पी आर प्रोजेक्टपासून तयार करण्यापासून तर सर्व सबमिट करण्यापर्यंत मी मदत करेन.
बरोबर
कोणीही शेतकऱ्यांनी, कोणत्याही शेतकऱ्यांनी मला कॉल केला तरी चालेल.
बरोबर. तर भाऊ हा एवढा मोठा केंद्र शासनाचा जो प्रोजेक्ट आहे N L M, जसं आता गव्हर्नमेंट आपल्याला सबसिडी देते पन्नास टक्के, जर तुम्ही म्हणजे वीस लाखाची असेल तर दहा लाख देणार आहे, एक कोटीचा राहिला तर पन्नास लाख देणार आहे. तर गव्हर्नमेंट इतकं सहजासहजी तर देणार नाही. तर ज्यावेळेस तुम्ही आपण जसा म्हणजे आता तुम्हाला जसा अनुभव भेटलाच असेल, आपण ज्यावेळेस अर्ज फिलअप करतो किंवा आपला लोन सँक्शन म्हणजे पूर्ण सँक्शन पर्यंत जातं, तर म्हणजे अशा काय काय गोष्टींना सामना करावा लागतो किंवा काय काय अडचणींना सामना करावा लागतो. जसं बँकेमध्ये लोन देणं म्हणजे जरा मुश्किल झालेलं आहे, शेळी पालनावर लोन देणं किंवा आपल्या कृषी खात्याला म्हणजे कृषीवर शेतीवर लोन घेणं हे थोडं बँक म्हणजे त्याला सहमती देत नाही किंवा म्हणजे त्याला अडचण करते. तर त्यावेळेस तुम्हाला काय काय अडचणी म्हणजे सुरुवातीला?
तर मला सर्वात महत्त्वाचे म्हणजे कसं आहे, बँकची तर खूप मोठी अडचण आली होती, पण बँकचे काही अधिकारी असे चांगले असतात की म्हणजे आपला जाण्याचा घात आणि त्यांचा येण्याचा घात कधी एक होतो.
बरोबर
तसंच माझ्याविषयी घडलं होतं. तर मला खूप प्रॉब्लेम आले अगोदर बँक लोनसाठी, पण माझं झालं, मी पाठपुरावा पूर्ण त्याच्या मागं लागून मी करून घेतलं होतं. आणि प्रत्येक शेतकऱ्याला, कारण शेतीवर लोन देणं थोडं मुश्किलच असतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी पशुसंवर्धन विभागाशी जास्तीत जास्त संपर्क साधावा की जास्तीत जास्त म्हणजे कसं आहे, अडचणी भरपूर येतात लोन करायला.
बरोबर
कोणाचं सिव्हिल खराब असतं, कोणाचं हप्ते थकलेले असतात, मग त्यामुळे या अडचणी येतात.
बरोबर. बरोबर.
ज्याचं सिव्हिल चांगलं आहे त्याला लोन मिळतंच कुठल्याही कुठल्या.
बरोबर.
मॉर्गेज लोन करू शकतो आपण, किंवा एखादी प्रॉपर्टी असेल, एन ए प्रॉपर्टी ठेवून पण आपल्याला बँक देतात. आणि याच्यात कसं आहे, आता गव्हर्नमेंट बँक पण नाही आणि कमर्शियल बँक आहेत, काही शेड्यूल बँक आहेत, काही आता जवळजवळ जिल्हा बँक पण टाकलेले आहेत. ह्या थ्रू पण आपण लोन करू शकतो. पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला आता लोन करू शकतात. पण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त अडचणी येतात लोन करण्यासाठी. मलाही त्याच पद्धतीने आलेलं आहे आणि मी त्या गोष्टीमधून गेलेलो असल्यामुळे पण मी तो पर्याय काढून काढून मी मॉर्गेज लोन करून मग हे योजनेत केलेलं आहे सर्व.
आता म्हणजे एक विषय येतो ना भाऊ, जसं आता कोणाकडे जमीन नसेल स्वतःच्या मालकीची, तर मग त्याला करायचा आहे प्रोजेक्ट, तर त्याला त्याच्यासाठी काय ऑप्शन असेल?
नाही, ऑप्शन म्हणजे कसं आहे, जमिनीवर पण बोजा टाकता येतो, त्याला मॉर्गेज करता येतं.
बरोबर. बरोबर.
पण आता बँक थ्रू आहे, बँकच्या पॉलिसी प्रत्येक बँकेच्या वेगवेगळ्या पॉलिसी असतात, मग ते बँकेवर आहे.
बरोबर. हां.
बँकेला आपल्याला पटवून द्यावं लागेल की मी हा प्रोजेक्ट त्यांना गहाण ठेवणार आहे किंवा कसं आहे. मग ते बँक मॅनेजरांनी ऐकलं पाहिजे. शेवटी बँकेवर आहे, बँक कशा पद्धतीने कसा मॅनेजर असतो की त्या पद्धतीवर आहे सर्व गोष्टी अवलंबून.
बरोबर. बरोबर. मग आता ह्या आपण जो शेळीपालन करणार आहात, म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे याच्यासाठी म्हणजे जर अप्लाय करायचा आहे मला, तर मला कुठल्या कुठल्या म्हणजे काय काय डॉक्युमेंटेशनची गरज आहे, गरज भासणार आहे?
सर्वात महत्वाचं म्हणजे बँकचं पहिले लेटर लागते, इन प्रिन्सिपल सँक्शन, बरोबर. त्याच्यानंतर बँकचे जे कागदपत्र आहे ते मॅन्डेट फॉर्म आहे, इन प्रिन्सिपल सँक्शन पहिलं ऐकलं झालं, दुसरं मॅन्डेट फॉर्म आहे, तिसरं सहा महिन्याचं स्टेटमेंट आहे, चौथा तुमचा स्वहिस्सा दाखवावा लागतं, त्याचं बॅलन्स शीट लागतं. चार गोष्टी या बँके थ्रू लागतात, बरोबर. आणि पाचवी गोष्ट आहे प्रशिक्षण सर्टिफिकेट, त्याच्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, जमिनीचे उतारे, लीजची असेल लीजची किंवा भाडेतत्वाची असेल किंवा स्वतःच्या मालकीची असेल त्याचे उतारे लागतात. त्याच्यानंतर तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र लागतंय, आधार कार्ड, पॅन कार्ड जर इंडिव्हिज्युअल असेल तर, आणि जर तुम्ही जर एखादी बचत गट आहे किंवा कंपनी आहे, पी ओ पी आहे, सहकारी काही संस्था आहे, मग त्यांना ते त्यांच्या संस्थेचे रजिस्ट्रेशन वगैरे ते हे लागतात.
बरं.
जास्त काही एवढं काही नाही, फक्त सर्वात महत्वाची बँकचीच प्रोसेस आहे याला.
तर धन्यवाद भाऊ, तुम्ही खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला दिलं आणि आमच्या प्रेक्षकांनाही दिलं. कारण NLM ही आतापर्यंत महाराष्ट्रात खूप चर्चिली चर्चित आलेली स्कीम आहे, पण ती नेमकी स्कीम आहे तरी काय? कारण यूट्यूबला बरेच व्हिडिओ असतील एन एल एमचे, पण आता लाईव्ह सँक्शन केलेला आहे, तुमचा प्रोजेक्ट सँक्शन झालेला आहे, म्हणून म्हटलं चला तुमचाच एक व्हिडिओ बनवू, या उद्देशाने मी आज या फार्मवर आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सरांची हेल्प लागत असेल किंवा तुम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला डी पी आर कसा करायचा आहे किंवा अर्ज कसा करायचा आहे, या गोष्टी जर तुम्हाला जर या गोष्टींविषयी तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल सरांचं, तर सर एनी टाईम तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एक कोटीचा प्रोजेक्ट नाही करू शकणार, तर तुमच्यासाठी ऑप्शन भरपूर आहेत, पाच ऑप्शन आहेत.
तर तुम्ही वीस लाखाची करू शकता, चाळीस लाखाची करू शकता, नंतर तुम्ही साठ लाखाची, ऐंशीची, एक कोटीची, जशी तुमची कॅपॅसिटी असेल तसं तुम्ही करू शकता. तर सांगण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच होता, महाराष्ट्रामध्ये बरेच असे लोक आहेत की त्यांना अजूनही ही स्कीम माहिती नाही आहे. तर तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत ही स्कीम पोहोचावी आणि या स्कीमचा त्या शेतकऱ्यांना फायदा नक्कीच व्हावा, हाच एक उद्देश होता. आणि सर आपल्याला नक्कीच हेल्प करतील. तर सरांनी खूप छान असं मार्गदर्शन आपल्याला दिलंय आपण. अं, तर चला सर, आपण इथंच थांबू. जय शिवराय.
जय शिवराय.